सी ई टीची जी परीक्षा आहे किंवा जे डबल ईची जी परीक्षा आहे ही तुमच्या बोर्ड सिलेबसवरती डिपेंड असते, अवलंबून असते. आपण इथं त्या मुलाचा कल बघतो, त्याचा अभ्यास कसा आहे तो पाहतो आणि सुरुवातीलाच बोर्डची तयारी आपण परफेक्ट करून घेतो.
नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कर्मवीर सायन्स अकॅडमी या ठिकाणी आहोत आणि कर्मवीर सायन्स अकॅडमीचे संचालक श्री शरद भोसले सर आपल्यासोबत आहेत. अ, सर मला सांगा, कर्मवीर स्टडी सेंटर हे अ, आधीपासूनच सर्वांना माहिती आहे, तर कर्मवीर सायन्स अकॅडमी हे रूपांतर कशा पद्धतीने झालं?
कर्मवीर स्टडी सेंटर बारामतीमध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे, परंतु आता शैक्षणिक कार्यप्रणालीमध्ये बराचसा बदल झालेला आहे आणि ह्या बदलत्या स्वरूपानुसार आपण कर्मवीर सायन्स अकॅडमी दोन हजार बावीसपासून सुरू केलेली आहे. अशा रीतीने एक बदलत्या शैक्षणिक धोरणानुसार आपण बदललेलो आहोत.
बारावी बोर्डची परीक्षा आणि सी ई टी जी कशा पद्धतीने तुम्ही विद्यार्थ्यांकडून तयार करून घेता?
आता मुळात सी ई टीची जी परीक्षा आहे किंवा जे डबल ईची जी परीक्षा आहे ही तुमच्या बोर्ड सिलेबसवरती डिपेंड असते, अवलंबून असते. आपण इथं त्या मुलाचा कल बघतो, त्याचा अभ्यास कसा आहे तो पाहतो आणि सुरुवातीलाच बोर्डची तयारी आपण परफेक्ट करून घेतो. एक चॅप्टर झाला की त्याचे लगेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन आपण घेतो. आतापर्यंत विचारलेले त्या चॅप्टरचे प्रश्न कुठले आहेत त्याची आपण तयारी करून घेतो, मुलाचा कॉन्फिडन्स वाढवतो. आणि सुरुवातीला आपण त्या चॅप्टरचे म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स याचे कन्सेप्ट क्लिअर करून घेण्यावरती जास्त प्राधान्य देतो. या-, याचा फायदा मुलांना बोर्ड परीक्षेमध्येही होतो आणि ही जी सी ई टीची एक्झाम आहे, एम एच टी सी ई टीची असेल किंवा जॉईंट एंट्रन्स एक्झाम असेल, या दोन्ही ठिकाणी त्यांना त्याचा फार चांगला फायदा होतो.
शेतकरी किंवा सामान्य कुटुंबातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही परीक्षेमध्ये किंवा फीमध्ये काही सवलत वगैरे देता?
मुळात आपली कर्मवीर सायन्स अकॅडमी कर्मवीर हे नाव कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या नावावरून दिलेलं आहे. आता माझं किंवा माझ्या परिवारामधील, अ, शिक्षकांचं शिक्षण हे, अ, रयत शिक्षण संस्थेमध्ये झालेलं आहे किंवा अशा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोकं इथं काम करतात. त्याच्यामुळं ग्रामीण भागातील होतकरू विद्यार्थी असेल, कष्टाळू विद्यार्थी असेल किंवा सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी असेल तर त्याला आपण फीमध्ये तर निश्चित सवलत देतोच. त्याचप्रमाणे त्याची इथं हॉस्टेलला आपण चांगली सोय करतो, अ, त्याची मेसची चांगली सोय करतो. कमीत कमी खर्चामध्ये आपण ह्या सगळ्या सुविधा मुलांना देण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतो.
सर, तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की एका बॅचमध्ये आपण पंचवीस विद्यार्थीच घेतो, तर ही संकल्पना नक्की काय आहे?
आ, पंचवीस विद्यार्थी असतील तर प्रत्येक विद्यार्थ्याकडे आपलं वैयक्तिक लक्ष राहतं. प्रत्येक विद्यार्थ्याकडं शिकवत असताना शिक्षक कमीत कमी एकदा दोनदा गेला पाहिजे. तो काय लिहितोय, त्याचं हँडरायटिंग कसं आहे, त्याची अभ्यासाची सध्याची मानसिकता कशी आहे, ह्या गोष्टी आपल्याला याच वेळेस कळू शकतील की ज्यावेळेस विद्यार्थी संख्या ही लिमिटेड आहे. आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून की आपला येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष राहावं या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक बॅचमध्ये फक्त पंचवीस विद्यार्थीच घेतो.
सर, मग तुम्ही विद्यार्थ्यांचे मूल्यमापन कशा पद्धतीने करता?
मुळात येणारा विद्यार्थी हा आपल्याकडं कसा आला आहे, कुठल्या परिस्थितीतून आलेला आहे ते आपण बघतो. आम्ही इथं कुठल्याही विद्यार्थ्याचा भेदभाव करत नाही की एखाद्या विद्यार्थ्याला दहावीला नव्याण्णव टक्के मार्क्स आहेत आणि एखाद्याला चाळीस टक्के आहेत. नाही, विद्यार्थी विद्यार्थी आहे, तो ज्ञान घेण्यासाठी आपल्याकडे आलेला आहे. म्हणून आम्ही इथे सगळे विद्यार्थी एकत्र बसवतो, एकाच बॅचमध्ये त्यांना घेतो, सगळ्यांना सारख्या प्रमाणात शिकवतो. विद्यार्थ्यांच्या अडचणी वेगवेगळ्या असतील त्या आपण समजून घेतो, पण इथं असा काही भेदभाव करत नाही. नंतर ज्यावेळेस आपण परीक्षा घेतो, तोंडी परीक्षा घेतो, रिटर्न परीक्षा घेतो, त्यांची वही आपण बघतो आणि हे सगळे घेतल्यानंतर मग आमच्या लक्षात येतं की या समोरच्या विद्यार्थ्याला आपल्याला नक्की काय द्यायचं आहे. मग त्याला थोडंसं बाजूला घेऊन त्याच्याशी वैयक्तिक गप्पा गोष्टी करून मग त्याला बरोबर अभ्यासामध्ये आणून आपण त्याच्या काय अडचणी आहेत अभ्यासातील त्याला विश्वासात घेतलं जातं.
थोडक्यात त्याला विश्वासात घेतलं जातं.
मग आम्हाला विद्यार्थी त्यांच्या काय अडचणी असतील त्या पण सांगतात, आम्ही त्या पद्धतीने त्याला शिक्षण देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यातूनही काही विद्यार्थ्याला समजा एखादी गोष्ट नाही समजली, आम्ही त्याला संध्याकाळी अभ्यासाला बोलवतो, त्याच्याबरोबर थोड्याशा गप्पा गोष्टी करत मग पुढचा कन्सेप्ट आम्ही त्याला समजून सांगतो. जोपर्यंत तुम्ही मुलांना समजून घेत नाही तोपर्यंत मुलं अभ्यास करणार नाही. मुलांना आम्ही आधी समजून घेतो.
सर, या ठिकाणी कर्मवीर सायन्स अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांना हॉस्टेल किंवा मेस अशा काही सुविधा दिल्या जातात का?
हां, आपल्या कर्मवीर सायन्स अकॅडमीमध्ये आपलं एक हॉस्टेल आहे. त्या हॉस्टेलमध्ये आपण अकरावी आणि बारावीच्या मुलांना ॲडमिशन देतो. मुलांना सकाळी आपण इथं साधारण आठ वाजता अभ्यासाला बोलवतो, म्हणजे मॉर्निंग स्टडी आपण त्यांची घेतो. दिवसभराचं टीचिंग झाल्यानंतर चार वाजता आपण मुलांना ब्रेक देतो. चार ते सहा वाजेपर्यंत मुलं जरा खेळतात, थोड्या गप्पा गोष्टी करतात. सहा वाजता परत ते इथं अभ्यासाला येतात. सहा ते साडेआठ नऊ वाजेपर्यंत ते अभ्यास करतात आणि नंतर मग परत हॉस्टेलला जातात. हॉस्टेलला आमचे शिक्षक पण राऊंड मारत असतात, तो मुलांचं कसं चाललेलं आहे. इथं आमच्याकडे एक महत्त्वाची कंडिशन आहे की जी मुलं हॉस्टेलला राहणार आहेत त्यांना आम्ही मोबाईल वापरण्याची परमिशन देत नाही. हां, त्यांच्या पालकांना कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ते आमच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात, आमच्या ऑफिसच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. पण आज अशी परिस्थिती आहे की मुलांकडे मोबाईल असल्यामुळे ते रात्रभर मोबाईल बघत बसतात आणि अभ्यासाच्या वेळेस मोबाईलची अजिबात आवश्यकता नाही, कारण आपल्याकडे टेक्स्टबुक आहेत, आपल्याकडे रेफरन्स बुक आहेत, आम्ही उपलब्ध आहोत.
बरोबर.
काय अडचण आली तर मुलांनी आम्हाला डायरेक्ट विचारावं. म्हणून हॉस्टेलला आम्ही कुठल्याही विद्यार्थ्याकडे मोबाईल दिसणार नाही. आमचा ऑफिसचा नंबर दिसेल, त्याच्यावर कॉन्टॅक्ट केला की आम्ही मुलांची भेट घालून देत असतो.
सर, कर्मवीर सायन्स अकॅडमीचं वैशिष्ट्य काय सांगाल थोडक्यात?
कर्मवीर सायन्स अकॅडमी ही सर्वसामान्य मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही निर्माण केलेली आहे आणि याच्यामध्ये ग्रामीण भागातील होतकरू मुलांनी अल अत्यल्प फीमध्ये शिक्षण घ्यावं हा याच्या पाठीमागचा आमचा खरा उद्देश आहे. कारण सगळ्याच विद्यार्थ्यांना आता अकॅडमीमध्ये फार जास्त स्वरूपात काही ठिकाणी फीस घेतली जाते, ते सगळ्यांनाच परवडणार आहे असं नाही, तर परवडणारी फी आणि योग्य शिक्षण मिळावं हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण हे काम करत आहोत.
सर, कॉपी मुक्त अभियान याबद्दल बऱ्याच वेळा ऐकलं आहे, पण तुम्ही काय सांगाल, काय संकल्पना आहे?
खरं तर बरं का, परीक्षा जी घेतली जाते तो विद्यार्थी कसा आहे, त्याचा अभ्यास कसा आहे हे बघण्यासाठी घेतले जाते. म्हणजे आपण जर फार सक्सेसफुल माणसं जर बघितली तर त्या सक्सेसफुल माणसांना दहावीमध्ये बारावीमध्ये असे काही नव्वद पंच्याण्णव असे टक्के नव्हते. आपली जी काही कष्टाची मार्क्स आहेत ती कष्टाची मार्क्स आपल्याला मिळावे, हक्काचे मार्क्स मिळावेत, आपल्या कष्टाचे मार्क्स मिळावेत, जेणेकरून आपल्याला मी काय आहे ते कळावं याच्यासाठी परीक्षा आहे.
हक्काचे मार्क.
म्हणजे साठ टक्के माझ्या कष्टाने मिळणं आणि कुणाचं बघून लिहिलं किंवा कॉपी करून मला पंच्याण्णव टक्के मिळाले तर मी म्हणतो की साठ टक्क्याचा विद्यार्थी पंच्याण्णव टक्क्यापेक्षा निश्चितच हुशार आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी कॉपी करू नये, विद्यार्थ्यांनी गैरमार्गी मार्क्स मिळवू नये किंवा पालकांनी पण एक सतर्क राहावं की माझ्या पाल्याला त्याच्या कष्टाचे मार्क्स मिळू द्यात, जे काय असतील ते त्याच्यात समाधान त्यांनी मानलं पाहिजे आणि त्याच्यातून मग त्याचं पुढचं आयुष्य सोयीस्कर होईल असं माझं एक प्रामाणिक मत आहे.
त्याच्यात समाधान आहे.
म्हणून मी मुलांच्या मनामध्ये सतत ही गोष्ट बिंबवत असतो, मुलांनो बारावीमध्ये होऊन होऊन काय होईल, तुम्हाला पन्नास साठ टक्के मार्क्स मिळतील, पण ते तुम्हाला पुढं सांगतील की बाबा माझी कॅपॅसिटी काय, माझी ॲबिलिटी काय, मला काय सुधारणा करावं लागेल. आणि त्याच्यामुळं त्यांनी कॉफीमुक्त दहावी बारावीची परीक्षा किंवा इतरही परीक्षा द्यावेत. अजून एक याचा फायदा असा होतो की मला बारावीला कॉफीमुक्त परीक्षा केंद्रावरती जायचं आहे हे ज्यावेळेस तुम्ही त्या विद्यार्थ्याला अकरावी बारावी दहावीपासूनच सांगाल त्यावेळेस तो विद्यार्थी विद्यार्थ्याला या गोष्टीची फार चांगली जाणीव होईल की मला सुरुवातीपासून अभ्यास करावा लागणार आहे आणि मी अभ्यास नाही केला तर मी नापास होणार आहे.
त्याची तयारी पण तशी होईल.
आणि त्याच्यामुळं तो सकाळी लवकर उठेल, रात्री लवकर झोपेल, पुस्तकं वाचेल, आम्हाला शंका विचारेल आणि त्याच्या मनामध्ये असं नेहमी एक गोष्ट असेल, नाही नाही मला कष्टाने मार्क्स मिळवायचे पण मला अभ्यास करणार करायचा आहे. आणि त्याचा फायदा त्याला फक्त बोर्डच्या परीक्षेतच होईल असं काही नाही, तर त्याला येणाऱ्या ज्या ह्या सगळ्या सी ई टीच्या परीक्षा आहेत ते ते होईल. कॉपी करून तुम्हाला एक वेळ बोर्डच्या परीक्षेला थेरीला मार्क्स मिळतील, तुम्हाला सी ई टीला नाहीच मार्क्स मिळणार.
हम्म. बरोबर.
त्याच्यासाठी तुमचं कष्टच तुम्हाला उपयोगी पडणार आहे. आणि म्हणून माझं जास्त प्राधान्य असतं की मुलांनी स्वतः अभ्यास करावा, स्वतः कष्ट घ्यावं, बोर्डाची परीक्षा द्यावी, त्याचा निश्चित फायदा तुम्हाला सी ई टीमध्ये होणार आहे.
Sir, J E M S T C E T या परीक्षाबद्दल अ, मुलांना काय थोडक्यात गायडन्स कराल किंवा काय सल्ला द्याल?
M S T C E T ही जी परीक्षा आहे ही आपल्या महाराष्ट्रामध्ये घेतली जाते आणि आपला जो अकरावी बारावीचे मुलं अभ्यास करतात फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी त्याच्यावरती डिपेंडच ही परीक्षा असते. म्हणजे अकरावी बारावीचे तुम्ही टेक्स्टबुक चांगले केले तर तुम्हाला सी ई टीला चांगले मार्क्स मिळणार आहेत. आता पी सी एम असेल म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स असेल तर फिजिक्स आणि केमिस्ट्री मिळून शंभर मार्क्सचा पेपर असतो आणि मॅथमॅटिक्सचा शंभर मार्क्सचा पेपर असतो. अशी ही दोनशे मार्क्सची परीक्षा होती. आता पहा, हे एप्रिलमध्ये ही परीक्षा आहे सी ई टीची. आणि P C B physics, chemistry आणि बायोलॉजी ही एक सी ई टीच आहे ती. आता बी फार्मसीसाठी मुलं जे जाणार आहेत त्यांच्यासाठी ही परीक्षा फार उपयुक्त आहे बा, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीची. आणि इंजिनिअरिंगची परीक्षा जी आहे ती physics, chemistry, mathematics, P C M म्हणून आपण त्यांना म्हणतो. त्या दोन्ही परीक्षा आपल्या बारावीच्या टेक्स्टबुकवरती डिपेंड आहेत. आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतो की ज्यांच्या अकरावी बारावीच्या टेक्स्टबुकचा चांगला अभ्यास आहे त्यांना सी ई टीला फार चांगले मार्क्स मिळतात. जे डबल ई ही जी एक्झाम आहे, आता ही जे डबल ई एक्झाम ही जॉईंट एंट्रन्स एक्झाम आहे पहा. I I टीमध्ये, एन आय टीमध्ये, एन डी एमध्ये जाण्यासाठी ही जे डबल ईची मेन एक्झाम आपल्याला द्यावी लागते आणि त्याच्यामध्ये जे क्वालिफाईड होतात त्यांची परत जे डबल ई ॲडव्हान्स ही परीक्षा होते. ज्यांना I I टीमध्ये जायचं आहे, ज्यांना एन आय टीमध्ये जायचं आहे त्यांच्यासाठी ही परीक्षा आहे. आता ही जी परीक्षा आहे ती तुमची एन सी आर टीच्या बुक्सवरती डिपेंड आहे. नॅशनल लेवलचा जो पोर्शन आहे त्याच्यावरती आहे. त्याला सी ई टीपेक्षा जरा जास्त प्रिपरेशनची गरज आहे, त्याला जरा रेफरन्स बुक्स पण तुम्हाला यूज करणं आहे. या मानानं दोन परीक्षेचा जर आपण विचार घेतला विचार केला तर M H T C E टीपेक्षा जे डबल ईची परीक्षा थोडीशी टफ आहे, थोडीशी अवघड आहे. पण कुठलीही परीक्षा असू द्या, तुमचा कन्सेप्ट ओरिएंटेड अभ्यास असेल तर ती परीक्षा विद्यार्थ्यांसाठी अवघड नाही.
अ, धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि कर्मवीर सायन्स अकॅडमीबद्दलची माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती या ठिकाणी कर्मवीर सायन्स अकॅडमी या ठिकाणी आहोत आणि येथील विद्यार्थ्यांना या अकॅडमीबद्दल काय वाटतं हे थोडक्यात जाणून घेणार आहोत. तुझं नाव आणि क्लास कोणता आहे ते सांग.
हॅलो, माझं नाव सानिया भंडलकर. मी बारावीची आता परीक्षा दिली आहे बोर्डची आणि आता सी ई टीचा क्रॅश कोर्स करत आहे. कर्मवीर सायन्स अकॅडमी ही अतिशय चांगली अकॅडमी आहे. सगळेच शिक्षक हे तज्ज्ञ असून प्रत्येक कन्सेप्ट, प्रत्येकच विषयाची कन्सेप्ट क्लिअर करून घेतात. ही अकॅडमी दहावीनंतर किंवा अकरावीनंतर बारावीसाठी, अकरावी बारावीसाठी दोन्हीसाठी बेस्ट ऑप्शन असेल. चांगली पण सगळं करून घेतात. ग्रामीण भागातील मुलांसाठी अकॅडमी ही परवडणार नसते, पण त्यांना अभ्यासक्रम हा चांगला असतो, अभ्यास प्रत्येक विषयात चांगला असतो, परंतु फीच्या बाबतीमुळे अकॅडमीला ॲडमिशन घेता येत नाही, त्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान होतं. कर्मवीर सायन्स अकॅडमी ही अतिशय चांगले आहे, गरजू मुलांसाठी चांगले आहे, कारण कमी फीमध्ये चांगल्या रीतीने शिकवलं जातं.
तुमची सरांनी सी ई टीची परीक्षेची तयारी कशा पद्धतीने करून घेतली, काय सांगशील थोडक्यात?
हॅलो, सगळ्यात पहिले तर माझं नाव तनिष्का बर्गे आहे. मी कर्मवीर सायन्स अकॅडमी येथील स्टुडंट आहे. आमचं वर्षाच्या स्टार्टिंगपासूनच बोर्डचे जे टेक्स्टबुक्स आहेत त्याचं खूप डिटेलमध्ये प्रिपरेशन करून घेतलं होतं की जेणेकरून सी ई टीच्या प्रिपरेशनला काही प्रॉब्लेम येऊ नये. आम्ही वर्षाच्या स्टार्टिंगपासूनच चॅप्टरसहित टेक्स्टबुकसहित एम सी क्यूचीही प्रॅक्टिस केली होती. त्यानंतर आता बोर्ड्स बोर्ड्स चांगल्या प्रकारे दिल्यानंतर आता सी ई टीच्या प्रिपरेशनमध्ये आम्ही चॅप्टरची समरी करायचो आणि त्यानंतर आम्ही त्या चॅप्टरशी रिलेटेड आणि टेक्स्टबुकमधील पण सगळे एम सी क्यूज आणि पी वाय क्यूज सॉल्व करायचो.
तू काय सांगशील?
अ, माझं नाव पण सांगते. माझं नाव तनिष्का तनिष्का सूर्यवंशी. मला सगळं सांगायचं होतं त्यांनी सांगितलं, पण अ, मला सांगावं वाटेल, आमचं बोर्डाचं वगैरे सगळं चांगलं करून घेतलं होतं. Thank you.